आपल्या जीवनात कुलदेवतेला अनन्य असे स्थान आहे. सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ अशी आपली कुलदेवी असते. कुलदेवी किंवा कुलदेवता असते. कोणत्याही मार्गाने वाच वाटचाल करायची असल्यास कुलदेवतेच्या सेवेला अग्रमक आहे. त्यामुळे मोक्ष मार्गाकडे जाताना किंवा थोर देवांची कृपा संपादन करताना अगोदर आपल्या कुलदेवतेची सेवा करून तिची संमती घेणे गरजेचे आहे. तसेच निरनिराळ्या बाधा, व्याधी, संतती, विवाह, शत्रुनाश, आर्थिक सुबत्ता, कुटुंब कौटुंबिक शांतता, आरोग्य यासारख्या अनेक विषयी कुलदेवताच्या कृपेची अगदी निकट संबंध आहे. आपल्या कुलदेवी संबंधी माहिती ही प्रत्येकाला असायलाच हवी. त्यासाठी क्षात्रधर्म या ग्रंथात आपली कुलदेवता कोणती त्याची संपूर्ण माहिती दिली गेलेली आहे. कुलदेवतेची सेवा आपण कशी करू शकतो हे आता आपण पाहूया. तर कुलदेवतेची सेवा मंगळवार, शुक्रवार, शुक्रवार हा महालक्ष्मीचा असतो, तसेच दुर्गाष्टमी या वेळेस उपवास करून कुलदेवतेची सेवा करावी. चैत्र आणि अश्विन महिन्यातील नवरात्र उत्सवात देखील आपण कुलदेवतेची सेवा करू शकतो. तसेच तीन चार वर्षातून एकदा किंवा वर्षातून एकदा तरी कुलदैवतेच्या मूळ स्थानावर जाऊन तिचा योग्य रीतीने मानसन्मान करावा. हिरवी साडी, हिरवा खण, हिरवा का कारण हिरवा रंग देवीला अतिशय प्रिय आहे. त्यासोबतच मणी मंगळसूत्र, जोडवे, विरोते, हळदी कुंकू, गुलाल, शेंदूर, पंचखाद्य, खेळणा, पाळणा, हार, वेणी, होमपुडा, ओटीचे साहित्य, पाच फळं आणि पुरणाचा नैवेद्य दाखवावा. तसेच एका ताटात पुरण थापून त्यात एकवीस फुलवाती लावाव्यात व देवीची आरती करावी. त्यानंतर घरातील कुठल्याही मंगल कार्याच्या सुरुवातीस प्रथम कुलदेवतेची पूजा करूनच घ्यावी. प्रत्येक अध्यायास पुढील प्रमाणे मंत्राचे संपुष्ट लावून दुर्गा सप्तशती ग्रंथाची एकूण चौदा, अठ्ठावीस, छप्पन्न किंवा एकशे बारा पारायणे करावीत. हे पारायणे शक्यतो एकशे बारा दिवसांपेक्षा जास्त उशीर न करता करावीत. तसेच कुलदेवतेची सेवा चालू असताना सकाळ संध्याकाळ एक माळ नरवानव मंत्र ओम हेम क्लीम चामुंडाय विश्चय याचा जप करावा. पारायणाच्या कालावधीत परान्न घेऊ नये. कुलदेवतेची सेवा कुलस्त्रीनेच करावी. या ग्रंथाचे चौदा पाठ वाचन केल्यास नवचंडी केल्याने पुण्य मिळते. वाचन पाठ झाल्यानंतर शक्यतो एकूण पाठाच्या एक दशांश हवन तर्पण करावे. हवन तर्पणाचा विधी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपल्याला पाहायचा असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, लवकरात लवकर आपल्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल.
तसेच हवन झाल्यानंतर होमास आणि कुलदेवतेस प्रत्येक एक पुरणाचा नैवेद्य दाखवावा. होमात होमाचा नैवेद्य टाकावा. नंतर एक कुमारी व एक सवासण यांना देवी समजून नैवेद्य करावा. नैवेद्यानंतर एकवीस पुरणाचे दिवे व त्यात फुलवाती लावून आरती करावी. ज्यांना शक्य असेल त्यांनी श्री गुरुकुलपीठ त्र्यंबकेश्वर येथे नवचंडी विधी करावी. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि जर आपण चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.